तर सकाळची वेळ आहे, सकाळी सकाळी सगळ्यात आधी चहा आपण घेऊया, चहा घेऊन पुढे जाऊया. तर तुम्हाला सांगतो पुढे मी की आज आपण कुठे चाललो आहे. चला पहिले चहा पिऊया आणि परत इथून निघूया. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय भवानी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं परत एकदा तुमच्या भावाच्या, तुमच्या मित्राच्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सुमित सरोदे. तर चला तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. जो पण कोणी नवीन आला असेल त्याला एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला आज मी तुम्हाला इथे बघताय, मी पेमगिरी या गावामध्ये थांबलो आहे आणि मी माझ्या मावस भावाची वाट बघतोय. त्याला घेऊन आपण इथून पुढे निघणार आहोत आणि आज आपण जाणार आहोत बाळेश्वर या ठिकाणी. बाळेश्वर हे ठिकाण Sangmner तालुक्यातील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. तर आज आपण त्या ठिकाणाला आज भेट देण्यासाठी चाललो आहे. चला तुम्हाला प्रवासामध्ये मी सांगतो त्याची थोडी माहिती वगैरे सगळं काय देतो. चला. तर मित्रांनो, बाळेश्वरला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक संगमनेरहून जातो आणि एक दुसरा जो रस्ता आहे ना तो पेमगिरी या गावातून जातो. आता मी पेमगिरी या गावामध्ये जे माझ्या काकांचं गाव आहे त्या गावाचं आपण मंदिर पण इथलं बघितलं होतं, पेमादेवीचं मंदिर. त्याची माहिती वगैरे सगळं काही मी तुम्हाला मागल्या ब्लॉगमध्ये टाकलं होतं. तर आज आपण ह्याच मार्गे पुढे बाळेश्वरला चाललो आहे. बाळेश्वरची यात्रा पण खूप मोठी भरते आणि मी पहिले यात्राला पण त्या ठिकाणी गेलेलो होतो. आज परत एकदा मी चाललो आहे. तर बाळेश्वरचा जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर हे जे मंदिर आहे ते समुद्रसपाटीपासून खूप उंचावरती आहे आणि 2-4 डोंगरावरती गाव आहे, गावामध्येच ते आहे आणि तिथेच आपण चाललो आहे. चला तुम्हाला पुढे दाखवतो मी सगळं काही. आता व्ह्यू बघता तुम्ही, आपण सध्या घाटामधून चाललो आहे. घाटाचा हा रोड आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला सगळं काही मी या गडाची माहिती वगैरे तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. तिथे असणारे देव, आपले देवाधिदेव महादेव यांची त्या ठिकाणी पिंड आहे आणि त्यांचीच त्या ठिकाणी त्यांचंच त्या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिराची सविस्तर माहिती मी तिथं पोहोचल्यावरती तुम्हाला देईलच. आणि रस्त्यामध्ये तुम्ही बघू शकता, तर मी घाटामध्ये आहे, घाटाचा रोड आहे पूर्ण आणि घाटाघाटानेच आपल्याला वरती जायचं आहे. वरती गाव आहे, जाता जाता आपल्याला 2 ते 3 अशी गावं लागतात. मग ती गावं ओलांडल्यानंतर आपण बाळेश्वरच्या ठिकाणी पोहोचतो. समुद्रसपाटीपासून हे उंचावरती आहे, डोंगरावरतीच गाव बसलेलं आहे आणि त्या गावामध्येच अजून एक डोंगर, डोंगरावरती डोंगर आणि त्यावरती बसलेले हे मंदिर आहे. तुम्ही जर Sangmner साईडने आला तर तिथे चन्नापुरीचा घाट तुम्हाला लागतो. चन्नापुरीचा घाट ओलांडून तुम्ही वरती इथे येऊ शकता, तिकडूनही वाट आहे. आणि या पेमगिरी या गावामधून तुम्ही आला तर इकडूनसुद्धा वाट आहे. पण जर तसं बघितलं तर पेमगिरीवरून तुम्ही जर निघालात तर हे थोडंसं लांब अंतर आहे आणि संगमनेरवरून जर तुम्ही निघालात तर हे थोडंसं जवळ अंतर आहे. तर मी, माझा मावस भाऊ आणि माझा एक मित्र, आम्ही तिघंजण आता गाडीवरती प्रवास करतोय, निघालो आहे आम्ही.
मला असं वाटतं की तुमचा माइंड कधी तुम्हाला फ्रेश करायचा असेल, तुम्ही घराच्या बाहेर निघलं पाहिजे, कुठेतरी फिरलं पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा फिरता तेव्हा तुमचा माइंड फ्रेश होतो, तुम्हाला आनंद असा वाटतो, तुमच्या लाईफमध्ये जे दुःख आहे ते थोडंसं हलकं झाल्यासारखं तुम्हाला वाटतं. आणि मलाही फिरायला खूप आवडतं. तुम्हालाही रिक्वेस्ट करेल की प्लीज आता मोसम चालू झाला आहे, पानकाळा चालू झाला आहे, पावसाळा चालू झाला आहे आणि हा निसर्गाचा सगळ्यात चांगला ऋतू आहे फिरण्यासाठी, हिंडण्यासाठी. तर घराच्या बाहेर पडा, कुठेतरी जा, कुठेतरी फिरा, कुठेतरी देवस्थान तुम्ही निवडा, पण त्या ठिकाणी असं डोंगर वगैरे Trekking वगैरेला तुम्ही जा आणि तुम्हाला या गोष्टीचा आनंद खूप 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 जाणवेल आणि तुम्हाला खूप एन्जॉयमेंट पण करायला मिळेल असं मी सांगेल. तर आता मीही असाच चाललो आहे, मला खूप फिरायला आवडतं म्हणून मी निघालो आहे. आणि तुम्हालाही रिक्वेस्ट, परत एकदा रिक्वेस्ट करतो की प्लीज निघा बाहेर, फिरा आणि आनंद घ्या या ऋतूचा. कारण हा ऋतू आपल्या 12 महिन्यातून एकदा येणारा ऋतू आहे आणि हे 3-4 महिने तुम्हाला मिळतात. तर सेव्हिंग करायला शिका, सेव्हिंग करून तो पैसा साईडला काढून त्यामध्ये तुम्ही फिरा, एन्जॉय करा. काम हे तुम्ही कंटिन्यू करतात, काम हे प्रत्येकाला करणंच आहे, पण फिरणं पण तेवढंच गरजेचं असतं आणि फिरलं हे माणसाने पाहिजेच पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय आता आपण चालू आहे, बघू शकता तुम्ही एक खेडं गाव आहे, गावातून आपल्याला जायचं आहे आणि अजूनही आपल्याला घाटाचा रोड दिसतोय. रोड थोडासा ओबडधोबड आहे, कारण इकडे जास्त करून म्हणजे ह्या रोडचं काम केल्यानंतर सुद्धा पानकळ्यामध्ये हा रोड परत एकदा उद्ध्वस्त होतो आणि या गोष्टी घडत राहतात, नेहमी घडत राहतात की रोड बिघडणे सुधारणे, बिघडणे सुधारणे हे कंटिन्यू चालू असतं. त्यामुळे या गोष्टीचा एवढा विचार करू नका, पण या गोष्टी या ठिकाणी घडत असतात. बघू शकता आपण रस्ता अजूनही साईडला बघू शकता, दरी वगैरे तुम्हाला दिसत असेल. रस्त्याने अशा ठिकाणी जरी गेला तरी जीवाची पण काळजी करा, थोडंसं जपून चाला. साईडनं गाडी वगैरे चालवताना गाडी स्लो चालवा, जास्त स्पीडमध्ये गाडी चालवू नका. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटत असेल की मी गाडी स्पीडमध्ये चालवतो, तसं नाही आहे. गाडी मी या व्हिडिओचं स्पीड वाढवलेलं आहे आणि व्हिडिओच्या नंतर मी यामध्ये तुम्हाला सगळे काही त्या झालेली आमच्या प्रसंग ट्रॅव्हलमधली माहिती तुम्हाला सांगतो आहे. त्या गोष्टीचा जास्त विचार करू नका. तरी पण परत एकदा सांगतो की प्लीज तुम्ही घराच्या बाहेर पडत जा, फिरत जा आणि नव्या नव्या गोष्टी बघत जा, याचा आनंद तुम्हाला जाणवेल. चला तर मग आमचा हा टूर पण तुम्ही एन्जॉय करा. बघा, तुम्हाला दाखवतो मी पुढे कसं कसं काय काय प्रसंग आमच्या टूरमध्ये आलेत ते सगळे काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तेव्हा व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही बनवून राहा. तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर मी नक्की सांगेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग चला आपण जाऊया आपल्या प्रवासामध्ये पुढे. मला स्वतःला ट्रॅव्हलिंग करायला खूप आवडतं आणि माझ्या लाईफमध्ये मी खूप ट्रॅव्हलिंग करत असतो. तर हे व्हिडिओ बनवायचं मला म्हणजे एवढं माझ्या डोक्यामध्ये नव्हतं, पण माझ्या एका मित्राने मला सांगितलं की तू एवढं ट्रॅव्हलिंग करतो, जर भविष्यामध्ये तुला जर कधी तुझेच झालेले प्रसंग जर तुला बघायचे असेल तर तिथे यूट्यूबवरती बघू शकतो. भले ते कोणी बघू अगर नाही बघू, पण तू स्वतःच पुढे जाऊन तुझ्या लाईफमध्ये केलेले सगळे काही टूर तू स्वतः एन्जॉय करू शकतो, बघू शकतो. आणि यूट्यूबला ते कुठे जाणार पण नाही, यूट्यूबला तसेच सेव्ह राहतील.
तर त्याचमुळे ह्याच एका गोष्टीमुळे मी यूट्यूबवरती या सगळ्या व्हिडिओ मी अपलोड करायला लागलो. माझं चॅनल मी पहिलं डान्सिंग असं म्हणून चालू केलं होतं आणि आज मी ट्रॅव्हलिंगचे पण व्हिडिओ त्यामध्ये टाकतो. तर कारण असंच आहे की कारण मला माझ्या भविष्यामध्ये जे काही मी केलं आहे ना, त्याचा मला थोडासा माझ्या आठवणी म्हणूनसुद्धा मी हे व्हिडिओ या ठिकाणी टाकत असतो आणि तुमच्याशी शेअर करत असतो. पण तुमचं मिळालं जे प्रेम आहे ना, त्या प्रेमाचा मी खरंच खूप मोठा आभारी आहे की तुम्ही मला खरंच यूट्यूबवरती सुद्धा चांगलं प्रेम देताय, माझ्या व्हिडिओला असं बघताय आणि एन्जॉय करताय. तर भावांनो, असं म्हटलं जातं की तुमच्या लाईफमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल ना, डिप्रेशन वगैरे तुम्हाला असं वाटत असेल ना, तर तुम्ही कुठलं एखादं मंदिर निवडा आणि त्या मंदिरामध्ये निवांत जाऊन बसा. आणि त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही बसलात ना, त्यानंतर तुम्हाला जाणवेल, तुम्हाला तिथली वाईब जी असेल ना, ती ऑटोमॅटिकली तुमचं मन शांत करण्याचा प्रयत्न शांत करेल आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या समस्यांचं निवारण मिळायला सुरुवात होईल. तर या सगळ्या गोष्टी ह्या मंदिरामध्ये घडतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून या गोष्टी चालत आल्यात. आपण देवी देवतांना एवढं महत्त्व का देतो, तर तिथे आपल्याला एक <clears throat> असं म्हणू शकतो की पॉझिटिव्ह व्हाईब त्या ठिकाणी मंदिरामधून मिळते. मंदिरामध्ये तुम्ही कधीही जाऊन बसा, तुमचं मन ऑटोमॅटिकली फ्रेश होतं. तुमच्या माइंडमध्ये येणारे सगळे विचार साईडला होतात आणि तुम्हाला एक आनंदाचा भास होतो आणि तुमच्या सगळ्या समस्यांचं निवारण तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं. चला तर मग आपणही चाललो आहे आता. या ठिकाणी बघू शकता एक पाटी आपल्याला लागली होती, ती ओलांडली आपण आणि समोरचा जो डोंगर तुम्हाला दिसतोय त्या डोंगरावरती आपल्याला जायचं आहे. छोटासा इथे परत एकदा घाट आहे, तो घाट ओलांडून आपण वरती जाऊन बघूया. हे बघा, घाटाचा हा रोड आहे आणि थोडासा व्हिडिओ इथे स्किप होतोय कारण घाटाचा रोड असल्यामुळे, मोबाईल माझ्या हातात असल्यामुळे मी जास्त व्हिडिओ घेऊ शकत नाही. ही पाटी तुम्ही बघताय आणि जेव्हा तुम्ही यात्रेच्या पिरियडमध्ये येणार ना, तो तेव्हा तुमच्या गाडी इथेच पार्किंग होणार. इथून तुम्हाला वरती पायी पायी जावं लागतं कारण तिथे तेवढी गर्दी असते आणि पुढे त्याच्यामुळे गाडी घेऊन जाता येत नाही. तर आपली गाडी आता डायरेक्टली वरती जाते कारण आपण या ठिकाणी सकाळी आलो आणि इथे आता कुठलीही म्हणजे गर्दी वगैरे नाही आहे आणि त्यामुळे आपण सकाळी सकाळीच या ठिकाणी आलो आहे. कारण एक सकाळीच वातावरण थोडंसं चांगलं आहे आणि दुपारी ऊन असतं, त्यामुळे मी सकाळीच येण्याचा प्लॅनिंग केला होता. तर हे आता आपण या ठिकाणी पोहोचलो आहे. तुम्हाला मी दाखवतो येथील असलेले मंदिर दाखवतो, त्याबद्दलची माहिती वगैरे सगळं काही तुम्हाला पुढे दाखवतो. चला तर मग बघूया पुढे, दर्शन घेऊया. आणि हे बघा, हे तिघं मित्र आम्ही, एक मित्र आहे आणि एक मावस भाऊ आहे. आम्ही आलो या ठिकाणी, बघू शकता तुम्ही आम्हाला. आणि हे तुम्हाला मी बॅकग्राऊंड दाखवतोय. बघा, मागे पूर्णपणे चारही साईडनं डोंगर आहे आणि या डोंगरांच्या पलीकडे होऊन आपण आलो आहे. मी या ठिकाणी कॅब काढून तुम्हाला <laughs> दाखवतोय. मला पण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आणि माझ्या मागचं बॅकग्राऊंड पण पूर्ण तुम्ही बघू शकता. थोडंसं ब्लर झालं आहे कारण सिनेमॅटिकमध्ये मी शूट करतो, पण तरी तुम्हाला दिसत असेल माझं बॅकग्राऊंड, माझ्या मागचं बॅकग्राऊंड दिसत असेल. चला तर मग पुढे मंदिरची माहिती वगैरे देतो मी तुम्हाला काय आहे.
तर तुम्ही पायी आल्याच्यानंतर ह्या समोर जर तुम्हाला एक गेट दिसतं ना, या गेटनी तुम्ही वरती जाणार आहे. त्या गेटनी जसे तुम्ही पुढे एंटर होणार आहात ना, तर एंटर झाल्याच्या नंतरच तुम्हाला या ठिकाणी एक छोटंसं पिंपळाचं झाड दिसेल, त्याला साईडनं आवरण केलेलं आहे आणि मध्ये आपले शंकर महादेव यांची पिंड ठेवलेली आहे. शेजारी नंदी आहे आणि त्याच्यावरती एक कलश ठेवलेला आहे, त्यांनी कंटिन्यू त्या पिंडीवरती पाणी पडत असतं. तर हे खूप बघा तुम्ही किती असं म्हणजे छान असं दृश्य हे आहे आपल्यासमोर. इकडे पुढे मंदिर आहे आणि मंदिर हे इथे एक बुरुजसारखं त्यांनी बांधलेलं आहे. काही मला माहीत नाही काय, तुम्हाला जर माहीत असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करून मला सांगा नक्की. वरती बघू शकता मंदिराचं काम चालू आहे, थोडंसं कळसाचं काम चालू आहे. यात्रा जवळ येते, तर यात्रेच्या आधी कदाचित हे काम त्यांना पूर्ण करायचं आहे म्हणून हे काम चालू आहे. बघू शकता श्री क्षेत्र बाळेश्वर यांचं हे गुरुजी आहे, कोण आहे. चला इथे दर्शन घेऊया, दर्शन घेऊन पुढे जाऊया. तर पहिले मी दर्शन घेतो आणि पुढे पण तुम्हाला दाखवतो की काय आहे. चला तर पुढे बघूया अजून काय. इथे हत्ती वगैरे आहेत, असे बनवलेले आहे त्यांनी, दगडामध्ये बनवले कदाचित किंवा सिमेंटमध्ये बनवले आहेत, असं बनवलेलं आहे. इथे नंदीचं दर्शन वगैरे घेतो मी आणि पुढे तुम्हाला पूर्णपणे पिंड वगैरे दाखवतो. ते बघा, या प्राचीन काळातील पूर्ण कोरलेल्या दगडामध्ये कोरलेल्या मूर्ती वगैरे तुम्हाला दिसत आहे. वरती नाव लिहिलं आहे असं आणि ते गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. आणि इथे आता तुम्हाला पिंड वगैरे दिसेल, तर ही मंदिरामध्ये ही पिंड तुम्हाला दिसते, शंकर महादेव यांची ही पिंड तुम्हाला या ठिकाणी दिसते. आणि खरंच तुम्ही येऊन बघा मंदिरामध्ये, तुमचं जे मन आहे ना ते ऑटोमॅटिक असं प्रसन्न होऊन जातं. आता हे आम्ही बाहेर आलो मंदिराच्या बाहेरचा मग तुम्हाला थोडासा परिसर मी दाखवतो कसा आहे काय. या मंदिराची पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे की कुणी मंदिरामध्ये कसं श्रेय त्यांचं लागलेलं आहे. आणि हे साईडला एक कुंड बनवलेलं आहे, याच्यामध्ये पाणी असतं, आता सध्या नाही आहे पण याच्यामध्ये पूर्णपणे पाणी असतं. आणि साईडचा हा तुम्हा परिसर बघा, निसर्ग बघा कसा दिसतोय. आणि खरंच हा एकच असा मोसम आहे जो पानकळ्याचा मोसम आहे, त्यामध्येच तुम्हाला निसर्ग एकदम स्वर्ग झाल्यासारखा दिसतो. आणि तेच चित्र आता तुम्हाला माझ्यासमोर दिसतंय, पूर्णपणे स्वर्ग असं स्वर्गात आल्यासारखं असं आपल्याला वाटतंय. या सगळ्या गोष्टी तुम्ही करण्यासाठी नक्की येऊ शकता. तेव्हा नक्की एकदा बाळेश्वरच्या या देवस्थानाला तुम्ही भेट द्या. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.